जय भीम, जय शिवराय. अ, पुन्हा एका महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी लाईव्ह आलोय. आत्ताच एक बातमी अ, नेटवर, इंटरनेटवर आणि अ, सोशल मीडियावर बघितली की मनोज दादा जरांगे आज संध्याकाळी त्यांचं उपोषण मागे घेणार आहेत, स्थगित करणार आहेत. मी दादांचं स्वागत करतो की त्यांनी आमच्या सगळ्यांच्या, मराठा बांधव असतील, त्यांच्या अ, आ- आ- एवढ्या लाखो संख्येनं संपूर्ण समाज मनोज दादा जरांगेंची वाट बघत होता. आम्ही काल का परवा त्यांच्या इकडे होतो. त्यांना माझ्या हातून त्यांनी अ, पाणी घेताना ते काय म्हणाले की बाबासाहेब आंबेडकरांचा वंश म्हणून मी एवढा मान तुम्हाला देतो की मी तुमच्या हातून घोटभर पाणी घेईन. एवढा मान त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा वंश म्हणून त्यांनी मला दिला. मला वाटतं माझ्यापूर्वी छत्रपती संभाजी राजेही अ, त्यांना भेटायला गेले होते, पण जो मान त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबियांचा ठेवला तो कायम माझ्या हृदयात राहील. आणि दादा, अ, फोन तर मी करणारच आहे, पण अ, या लाईव्ह मेसेजमधनं मी तुम्हाला मेसेज देतो की दादा, जो काय निर्णय तुमचा असेल त्या निर्णयाच्या आम्ही पाठीशी राहू. आणि हा राजरत्न_आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचा केवळ कुटुंबीय म्हणून नाही तर विचारांचा खरा वारसदार म्हणून मी जरांगेंच्या सोबत माझ्या शरीरात जि-, ज्या जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत मी त्यांच्यासोबत राहीन. मी तीस तारखेला, तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी आर पी आयची निर्मिती केली, म्हणून त्या तारखेला आम्ही बीड माजलगाव या ठिकाणी कार्यक्रम महिन्याभरापूर्वीच आयोजित केला आणि दादांच्या उपोषणापूर्वीच आम्ही त्यांची तारीख घेऊन ठेवली होती. आमचे काही कार्यकर्ते, अ, दादांना विनंती करत होते की दादा तुम्हाला एकोणतीस ता-, तीस तारखेला, तीस सप्टेंबरला बीडला यायचंय. मला एवढ्या अवस्थेत काल का परवा मी त्यांच्याकडे गेलो होतो. मी त्यांना दादांना सांगितलं की दादा आता उपोषण सोडा, आपल्याला महाराष्ट्रभर फिरायचं आहे, तीस तारखेला तुम्हाला आमच्या कार्यक्रमात यायचं आहे. मला जवळ घेऊन काय म्हणाले माहीत आहे, मला जर उभं राहणं शक्य झालं तर मी नक्कीच तुमच्या कार्यक्रमात येईन. म्हणजे अशा अवस्थेतही ते मला शब्द देत आहेत की मी तुमच्या कार्यक्रमात जरूर येईन. म्हणून मी आज दादांना सांगतोय की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत आमचं राजकारण, अजूनही आमचं राजकारण सुरू झालेलं नाहीये, दादांचं तर नाहीच आहे, माझंही नाही आहे, पण मी सांगू इच्छितो की माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आणि जरांगे आम्ही दोघंही सोबत राहू, एवढंच मी आज सांगायला आलो. आणि दादा खूप खूप, अ, तुमचे, अ, आभार की तुम्ही उपोषण मागे घेताय. हे गेंड्या ते गेंड्याच्या कातडीची लोकं विधानसभेत बसलीत, रोज त्यांच्या सभा सुरू आहेत, पण एक शब्दाने बोलायला तयार नाही. अमित शहा दोन दिवसापूर्वी या विदर्भाच्या दौऱ्यावर आला, साधं ढुंकूनही तो बघत नाही. आणि म्हणून यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी आता आम्ही सज्ज झालेलो आहोत.
सज्ज झालेलो आहोत. मी मराठा बांधवांना, माझ्या बौद्ध बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना या तिघांनाही मी विनंती करतो, या तिघांवरही ही सत्ताधारी लोक अन्याय करतायत, अत्याचार करतायत. तो नितेश राणे तो मु-, मुसलमानांबद्दल, मुस्लिम बांधवांबद्दल वाटेल ते बोलत राहतोय. आमचे रिझर्वेशन्स, आमच्याकडे रिझर्वेशन आहे, पब्लिक गव्हर्नमेंट सर्वंट बंद केलेले आहेत, सर्वंट जॉब्स बंद केलेले आहेत. आणि मराठा आम्ही तिघं जरी एकत्र आलो तर या महाराष्ट्राची सत्तेवर काबीज होऊ शकतो, एवढी ताकद आम्हा तिघांची आहे. मी मराठा बांधवांना, मुस्लिम बांधवांना आणि बौद्ध बांधवांना तिघांनाही विनंती करतो, यावेळेस कुणा दुसऱ्याचं घर भरू नका, स्वतःचं घर मजबूत करा. बस एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.